प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्रात एम बी ए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सी ई टी सेलकडून वाढवण्यात आली आहे. तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत एम बी एची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र शिक्षणाअंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळाली आहे. संस्थात्मक स्तरावर कॅप थेरीनंतर रिक्त राहिलेले प्रथम द्वितीय वर्ष एम बी ए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत राबवली जाणार आहे. महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.